नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, शेतामध्ये आलो होतो तर काय कालच्या मस्तपैकी बोजगावणी बिजगावणी करून ठेवते मित्रांनो. आणि आज बघून आलो, म्हणजे शेतामध्ये आलो आणि बघितलं तर काय बघतो तर रात्री बापू म्हणले की 2-3 अजून बी 4 काळे उठे रात्री आले ते 4 काळे उठे आमचे 4 काकरे धरतात आमच्या ककडीच्या आणि ककडी खाऊन टाकतात मित्रांनो. तर चला तुम्हाला दाखवतो खाल्ली का काय केली आज पण म्हणले रात्री आलं तर मग चालू चेक करायला. तर चला तोपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले व्हिडिओ तुम्हाला रोजचे रोज पाहायला मिळतील. तर मित्रांनो बघा, आज आपण हे मस्तपैकी घातली टोपी, म्हणलं चला आज टोपी घालून व्हिडिओ काढा. तर कसं काय माहिती का, हे आम्हाला दिले एका सिमेंटवाल्या दुकानावाल्या, म्हणजे आपण करतो सिमेंटचं काम, त्याच्यामुळं त्याच्याकडून माल भरायला लावतो आपण शेतकऱ्याला, त्याच्यामुळं ते मस्तपैकी दिले. तर आपल्या पण चॅनलचं आता ब्रँडिंग होणार आहे असं शर्टावर आणि टोपीवर बरं का. तर चला तुम्हाला म्हणलं आता दाखवतो कुठं खाल्लं का नाही आधी तर बघतो, तर तुम्हाला मी चालूमध्ये दाखवतो पण आपलं शेत. तर बघा मित्रांनो, आता हे इकडं बघू शकता, हे आपण अशा पद्धतीनं हे असं बोजगावणे केलेत. तर इकडं इकडं असं तिकडं पण केलं त्या का ती असं बसले आणि माणूस दिसतंय मस्त. आणि इकडं पण बघा ती चिकट सापडे, इकडे एक बोर ठेवलेला आहे. आणि हे बघू शकता इकडं तिकडं पण आहेत बरं का भरपूर. आणि हे बघा इकडं आपलं हे फेवरेट बघू शकता, इथं तुम्हाला बुजगावून दाखवतो आता. मग हे माणसागत केलेलं बघा आता, हे असं पद्धतीनं तुम्ही पण करू शकता बरं का. हे बघा भारी, पण फक्त ह्याला काय झालं माहिती का, ह्याला मुंडकं लावायचं राहिलं, हात तर एकदम व्यवस्थित झालेत. आणि तुम्ही पण सांगा तुम्हाला हे बुजगावून आमचं कसं वाटलं. ह्याला फक्त आता हात आणि एकाच पायावरचं बुजगावणं बरं का, पण हे तर ह्याला हातावरून मटकं लावून मस्तपैकी असं पांढरा चुना लावून ह्याला डोळे बिळे तोंड बिंड करावं लागेल, म्हणजे कसं की व्यवस्थित असं मस्तपैकी दिसन. आणि मस्तपैकी दिसलं का तर जे हरणं येणार आहे त्यांनी पण वाटलं बाबा चला इथं माणूसच उभा आहे काय की, मग त्याच्यामुळे बी आपला काहीतरी फायदा होईल. आणि इकडं बघू शकता हे दिवस गेला आमचा मावळायला आज इकडं, तर प्रत्येकाचाच मावळायला जातो बरं का. तर ही बघू शकता ही मेथी अशी बारीक बारीक उगवली बरं का, आणि ह्यालाच जास्त तर खायला लागलीत. आणि त्याच्यामुळं मग आज म्हणलं. आणि हे बघू शकता इकडं आपलं टोमॅटो, आणि टोमॅटो बी खाल्लीच बरं का ओली ओली. आणि हे बघा इथं ककडी अशी खाल्ली बघा, हे शेंडा हिचा खाऊन टाकलाय. आणि अशी शेंडे खाल्ले मग आपल्याला काय उत्पन्न येणार आहे बघू शकता. हे दोन्हीचा बी शेंडा खाऊन टाकला बघा, आणि हे बघू शकता असं. आणि आता हे ह्याला आता लागलेत काकड्या, तर बघू शकता इथं असं फुल लागलंय. आणि ह्याला आता काकड्या लागायच्या टायमाला ते ऐन खायला लागले. मग इथूनची पार कडी पोस्तो खाल्ली बघा, तुम्हाला दाखवतो मी एक काकडी का. आणि असं काय करायला लागले माहिती का की एक कडी पोस्तो काकऱ्या धरायत बघा, हे असं खाल्ले. मग आता ह्यांनी काहीतरी उपाय करावा म्हणून असं केलं. तर आता ह्यांना पण काही रेटायचा वाण नाही. इकडं बघू शकता हे असं हे टोमॅटो कापलं, हे टोमॅटो पण खाल्लं कुठं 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 बरं का. तर बघा हे अशा पद्धतीनं. तर आता मग काय करावं, मग आता काय करावं हे काही सूचना झालं मित्रांनो. तर त्याच्यामुळं म्हणलं आपलं तुम्हाला पण दाखवतो, तुम्हाला काय आयडिया असली तर सांगा. आता ह्याला जे आमच्या इकडं हरणाचं जरा ताप द्यायला लागलेत जास्त, आमचं ककडी हे ती सगळं नुकसान करायला लागली. मग त्याच्यामुळं आता काय करावं तर आयडिया सुचली, म्हणजे की आपलं ते जे हे असतं का आपलं जे काय म्हणतो त्याला आपण ग्रीन कापड असते का, तर ती माझा विचार आहे की असा हे घासाच्या कडेने असं चिकडून घेऊन असं इकडल्या साईडनं ह्या पण बांधाच्या कडेने ह्या ज्वारीच्या इकडं कडे पुसतो आपल्या तिकडं ते पिंपळ दिसतोय का तिथपर्यंत लावा, कारण तिथपर आपलं सगळं शेत लावलेलं हे ककडी आणि आपलं टोमॅटोचं. तर त्याच्यामुळं मग तिथवर माझा विचार काय चालला की आपलं जे ग्रीन कापड असते ते आपलं येळू ठोकून मस्तपैकी असं करून चौफेर असं लावून घ्यावा, जेणेकरून आतमध्ये यायची नाही तर आपलं नुकसान व्हायचं नाही. आणि त्याच्यामुळं हे बघा टोपी मस्त दिसायली बरं का. इथून पुढे आपलं पण ब्रँडिंग करावं लागलं आपल्या टोपीवरती, म्हणजेच कसं की आपलं नाव व्यवस्थित दिसेल चॅनलचं पण ह्याच्यामुळं, आणि तुमच्या पण लक्षात राहील सर्व व्हिडिओ बघूसतो. तर त्याच्यामुळं आपली टोपी एकतर घेणं आवश्यकच आहे. तर मित्रांनो मग आता काय करतो, चौकून आपलं ग्रीन कापड आहे का तर ते कापड लावून घेतो आणि मस्तपैकी असं चौकून आपले सगळं जेवढं 10, 15, 20 गुंठे हे शेत आहे का तर एवढ्या सगळ्या शेताला मी लावून घेतो. तर माझा एक प्रश्न आहे की बाबा अजून पण त्याच्याहून बी येऊ नये एवढंच फक्त, न त्याच्याहून जर यायला लागले तर मग वरून एक आपली नायलॉनची दोरी का ती दोरी लावावं लागेल शेवट. तर तसं तर नाहीतच येत आपल्या ग्रीन कापडानं. तर तुमच्याकडे बी असंच त्रास द्यायले तर तुम्ही पण ग्रीन कापड लावून घ्या. एवढंच म्हणजे सांगायचं आहे मला की बाबा आपलं आता सध्या पाण्याची टंचाई आहे आणि मग इतक्या टंचाईमध्ये काय व्हायला लागले की आपलं नुकसान करायला लागली. तर हे आपले हरणं काळवीटं, तर चार काळवीटं येतं, तर चार काळवीटं येऊन असं नुकसान करायला लागलेत. त्याच्यामुळं आता मग आपल्याला इथं घ्यायचं लावून आपल्या चौकून ह्या शेताला सगळ्या हे बघू शकता शेत आपलं पाठीमागं जवळजवळ 300 फुटाची लांबी आहे आणि ह्याला विषय म्हणून ठिबक केलेलं आपण ह्याला शेताला. तर ह्याला आता मग आम्ही चौकून अशी हे बघू शकता येळूचंही पण लावलेला बुजगावण्याला बोधं लावलीत आपली कापसाची बोधं असतात ती. तर चौकून आपण लावून घेतो मग हे आपले ग्रीन कापड. आणि मग ग्रीन कापड लावल्यामुळं काय होईल की त्याच्यामधून आपलं नुकसान तेवढं व्हायचं नाही. मग आता शेवटी काय होतंय काय नाही तुम्हाला नंतर म्हणजे दाखवीन की आम्ही कसं लावायला ग्रीन कापड हे काय नाही. तर म्हणजे ग्रीन कापड लावण्यासाठी आपल्याला ह्याचाच वापर करावा लागणार म्हणजे येळूचा, कारण येळू एकतर मोडत नाही किंवा काही नाही आणि व्यवस्थित असं राहते पण. तर त्यासाठी विकत आणावं लागणार आहेत आणि ह्या टोमॅटोला बांधण्यासाठी पण आपल्याला विकत आणावं लागणार आहे. त्याच्यामुळं तर आणायची पण एक 5, 25, 50 एक वेळू आपल्याला एक्स्ट्रा आणावं लागतील, म्हणजेच आपल्याला ह्याला पण लावायला होतील. तर तेच म्हणलं आपलं तुम्हाला दाखवावं थोडं कसं नुकसान केलं आहे काय नाही. तर म्हणजे तुम्हाला पण माहिती होईल की बाबा नुकसान केलं आपल्याला असं असं करावं लागतं, म्हणजे तार किंवा ग्रीन कापड लावावं लागेल. तर चला तुम्हाला मेथी पण दाखवतो खाल्लेली, तिकडे मेथी पण खाल्ली आहे. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत.
तर हे बघा इथं ही लहान लहान छोटी छोटी मेथी आहे आणि इकडं आपलं टोमॅटोचं पीक आहे. तर ह्या टोमॅटोला बघू शकता इथं हे असे फुलं पण लागलेत बरं का. तर ही बघू शकता व्यवस्थित असं हे फुलं लागलेत, काही काला काही काला लागायचे राहिलेत. आणि चिकट सापळ्याचा आपला व्हिडिओ आपण काढलेला आहे ह्याचा. तर चला तुम्हाला पटपट जाऊन आता इथं आपली मेथी आहे, तर ही मेथी पण दाखवतो तुम्हाला. आणि सांगायचं झालं तर काय झालं माहिती आहे का की ह्या काही मेथी एकदम बेस्ट आली अशी, आणि ह्या का इथं अशी अशी खाल्ली आहे. हे बघू शकता कशी हिरवीगार मेथी दिसायला लागली आहे. आणि ह्या मेथीला जर खाल्ली बघू शकता इथं असं मेली पण आणि खाल्ली पण इथं हे जिथं बुजगावनं केलं का आपण, आणि इथं पण खाल्ली बघा त्यांनी मेथी. हे बघा बघू शकता ही मेथी खाल्लेली, तर ह्याच्या खालीच खाल्ली, तर त्याच्यामुळे आपण हे बुजगावणे बी केले. तर बघू शकता असं हिरवीगार मेथी दिसायला लागली आणि लय भारी दिसते बा मेथी तर, म्हणजे कसं की हिरवगार असं दिसायला लागले. तर चला आपल्याला आज घ्यायची तर हे फवारून टोमॅटो. तर चला घेऊ मग आता फवारून थोडे एक दोन टाक्या. बघा चालू आहे फवारायला, बघा आता होत आलंय फवारायचं, पण दिवस पण मावळून गेला, अंधार पडलाय, तरी पण चालू आहे बघा काम आमचं. तर मंडळी बघा आता चालू आहे घरी. हे आपलं घर आहे, तुम्हाला इथं माहितीच आहे आपलं घर. बघू शकता आपल्या तिकडं दरवाजा आहे, बाहेर तिकडं रोड आहे आणि समोरच आपल्या रोड आहे घराच्या. तर म्हणलं आज मग काय घरी आलो चलत चलत, अंधाराचं अंधार झाला फवारणी करता करता, त्याच्यामुळं म्हणलं आता घरीच आपला शेवट करावा आज. आणि बघू शकता हे मला घाम जास्त येतो कारण माझ्या अंगावरती आहे सुरुंजी, त्याच्यामुळं. तर असू द्या, आपलं तर चालत राहतं असंच शेतातलं. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.